नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडी वाला या यूट्यूब चॅनलमध्ये. पोलीस भरती, सरळ सेवा, एम पी एस सी किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षांची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्यासाठी तुम्हाला मिळणार आहे फ्री पी डी एफ अगदी मोफत आणि तेच प्रश्न क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची सुद्धा लिंक दिलेली आहे. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पोलीस पाटीलचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. आणि एक महत्त्वाची नोट लक्षात ठेवा, लवकरच चालू घडामोडीला घेऊन येत आहे आपल्यासाठी चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीसच्या सर्वसमावेशक नोट्स अगदी माफक दरात. दोन हजार पाचशे प्लस प्रश्नोत्तर त्यात आहे, आकर्षक माइंड मॅप्स आहेत, ठीक आहे, संभाव्य प्रश्नोत्तरे तक्ते आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी ऑक्टोबर महिन्यातल्या दिनविशेषावर एक नजर टाकू. बघा, दोन ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन, महात्मा गांधी यांची जयंती. चार ऑक्टोबर जागतिक प्राणी दिन, पाच ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन. या ठिकाणी गल्लत करायची नाही आहे. पाच सप्टेंबरला आपला शिक्षक दिन असतो, तर पाच ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन. आठ ऑक्टोबरला भारतीय हवाई दल दिन, नऊ ऑक्टोबरला जागतिक टपाल दिन, अकरा ऑक्टोबरला जागतिक बालिका दिन, पंधरा ऑक्टोबरला वाचन प्रेरणा दिन आणि जागतिक विद्यार्थी दिन, सोळा ऑक्टोबरला जागतिक अन्न दिवस, वीस ऑक्टोबरला जागतिक संख्याशास्त्र दिन, एकवीस ऑक्टोबरला पोलीस स्मृती दिन, चोवीस ऑक्टोबरला संयुक्त राष्ट्रसंघ दिन, एकतीस ऑक्टोबरला राष्ट्रीय एकात्मता दिन, सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती या दिवशी असते. पहिला प्रश्न बघूया, बांगलादेश आणि नेपाळ नंतर कोणत्या देशातील तरुणांनी देशातील सरकार नेस्तनाबूत केले? तर हे केले सॉरी मादागास्कर या देशातील तरुणांनी. बघा, मागील वर्षभरात देशातील तरुण आणि नागरिकांनी उठाव करून देशाचे सरकार नेस्तनाबूत केले. त्यामध्ये बांगलादेश, नेपाळ आणि मादागास्कर या देशांचा समावेश आहे. बांगलादेशमध्ये पंतप्रधानांनी पद सोडले आणि त्यांना देश सुद्धा सोडावा लागला. का सोडावा लागला, काय कारण होतं? तर एकोणीसशे एकाहत्तरच्या स्वातंत्र्य युद्धातील म्हणजे बांगलादेशच्या शहीद आणि त्यांच्या कुटुंबियासाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये कोटा राखीव ठेवण्याच्या निर्णयाविरुद्ध वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हे आंदोलन सुरू झालं. त्याची मूळ कारणं वाढती बेरोजगारी, सरकारी भ्रष्टाचार आणि घराणेशाही ही होती. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंत तत्कालीन पंतप्रधान बांगलादेशच्या शेख हसीना यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला आणि त्यांनी देश सोडला, भारतात येऊन त्या आश्रयित आहेत. आता नेपाळमध्ये काय झालं? तर नेपाळमध्ये घराणेशाहीचा विरोध आणि सहा दिवसामध्ये सरकार जमीनदोस्त झालं. मुख्य निदर्शने सुरू झाले आठ ते तेरा सप्टेंबर पर्यंत. मोठ्या हिंसाचारात संसद भवन आणि इतर सरकारी इमारतींचं नुकसान केलं गेलं आणि एकोणावीस जणांचा गोळीबारात मृत्यू झाला, शेकडो जण जखमी झाले. सहा दिवसातच सरकार जमीनदोस्त झाले. पंतप्रधान ओ पी शर्मा ओली यांना राजीनामा देण्यास भाग पाडण्यात आले आणि माजी नेपाळी सरन्यायाधीश सुशीला कार्की यांना अंतरिम पंतप्रधान म्हणून नियुक्त करण्यात आले.
आता मादागास्कर या देशामध्ये काय झालं तर महागाई, पाणी आणि वीज यासारख्या मुद्द्यांमुळे हे सरकार कोसळलं. गेल्या काही दिवसापासून या आफ्रिकन म्हणजे आफ्रिका खंडातला हा देश आहे, तरुण मूलभूत गरजांबद्दल सोशल मीडियावर आवाज उठवत होते. मूलभूत गरजा कोणत्या? महागाई, पाणी, वीज, रस्ते, रोजगार. अखेर त्यांचा संयम सुटला आणि गेल्या सोमवारी हे तरुण राजधानी अंतनानारिवो मध्ये जमले. मादागास्कर या आफ्रिकन देशाची राजधानी कोणती आहे? अंतनानारिवो. हे पण लक्षात ठेवायचं. पोलिसांच्या गोळीबारात किमान बावीस जणांचा मृत्यू झाला आणि तरुणांच्या संतापामुळे मग अखेर राष्ट्रपतींनी सरकार बरखास्त केले. आता या आणखी चार देशामध्ये सरकार दबावात आहे. त्यामध्ये मोरक्को या देशामध्ये शिक्षण, सार्वजनिक आरोग्य आणि अन्य सेवांसाठी जेनजी दोन हजार बारा आणि मौर्य मौर्या या ठिकाणी वेगळं असू शकतं. को युथ व्हॉइस गट सक्रिय झाला. इंडोनेशियामध्ये या देशामध्ये खासदार वेतनवाढीला विरोध झाला होतोय. तर पेरू या देशामध्ये निवृत्ती वेतन प्रक्रियेत बदल, भ्रष्टाचार, गुन्हेगारी करणारा गुन्हेगारी करणारा विरोध होतोय. तर केनियामध्ये तरुण प्रस्ताव प्रस्तावित वित्त विधेयकाविरोधात रस्त्यावर उतरले. त्याच्यामुळे सरकार तरुणाई पुढे झुकले आणि विधेयकातल्या काही बाबी बदलल्या. जेन जी म्हणजे खतरनाक कार्यक्रम. पुढचा प्रश्न बघूया. भारतातील अमेरिकेचे नवे राजदूत म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती झाली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सर्जिओ गोर. ठीक आहे. भारतातील अमेरिकेचे, ठीक आहे, म्हणजे हे भारतात राहणार, हे आहेत अमेरिकेचे. आता बघा, अमेरिकेचे नवे राजदूत म्हणून सर्जिओ गोर यांची निवड झाली आहे. ते अमेरिकेचे भारतातील सर्वात तरुण राजदूत ठरले. अमेरिकेच्या सिनेटमध्ये त्यांच्या बाजूने मतदान झाले आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांची शिफारस केली होती. ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं. आता भारताचे अमेरिकेतील राजदूत कोण आहे? तर हे आहे विनय मोहन क्वात्रा आणि यांच्या आधी होते तरनजीत सिंग संधू. ठीक आहे. तर भारताचे विविध देशातले राजदूत याच्यावर एक नजर टाकू. महत्वाचे देश. भारताचे अमेरिकेतील राजदूत आहे विनय मोहन क्वात्रा, रशियातील राजदूत आहे विनय कुमार, तर भारताचे कॅनडातील राजदूत आहे दिनेश के पटनायक, त्या ठिकाणी यांना उच्चायुक्त म्हणतात. तर युनायटेड किंगडमचे भारताचे युनायटेड किंगडम युके मधील भारताचे राजदूत आहेत विक्रम कुमार डोराईस्वामी, यांना सुद्धा उच्चायुक्त त्या ठिकाणी म्हणतात. तर भारताचे स्पेनमधील राजदूत आहे जयंत एन खोब्रागडे आणि भारताचे हंगेरीमधील राजदूत आहे अंशुमान गौड. प्रश्न क्रमांक चार बघा, राज्यातील शाळांमध्ये त्रिभाषा धोरण राबविण्यासाठी राज्य शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली? तर ही समिती स्थापन केली बी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली. हे चर्चेत काय आहे? तर भाषा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. बघा, राज्यातील शाळांमध्ये त्रिभाषा धोरण राबवण्यासाठी राज्य शासनाने डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या समितीवर शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीने तीव्र आक्षेप घेतला आहे. ठीक आहे, या वेग ही एक वेगळी समिती आहे, शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समिती. त्यांना आक्षेप घेतला म्हणून ही चर्चेत आहे, कारण याच्यावर खूप राजकारण झालं. काय म्हणणं आहे यांचं पुढे बघूया. समितीने जनतेची मते जाणून घेण्यासाठी तयार केलेल्या प्रश्नावलीवर आक्षेप नोंदवत ही समिती म्हणजे एक फार्स असून सरकारचा वेळ आणि पैसा वाया घालवण्याचा प्रकार आहे, अशी टीका समितीचे निमंत्रक डॉक्टर दीपक पवार यांनी मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. ठीक आहे, तर यांच्यावर अशा प्रकारची टीका होते म्हणून ही चर्चेत आहे. पुढे ते काय म्हणतात, समितीच्या प्रश्नावलीला उत्तर देण्यासाठी दिवाळीनंतर पुस्तिका प्रसिद्ध करून सर्व प्रतिनिधींना पाठवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. ठीक आहे, राज्यात तिसऱ्या भाषेच्या सक्तीला व्यापक विरोध असताना सरकारने ही समिती स्थापन करून जनतेची दिशाभूल केली आहे. मुख्यमंत्र्यांना जे घडवायचे आहे तेच जाधव समिती घडवणार आहे, असा सुद्धा आक्षेप यात नोंदवलेला आहे. कारण याच्यावर खूप मोठं राजकारण झालं होतं, म्हणून हा मुद्दा महाराष्ट्रामध्ये भाषेचा खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. आता पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या मिसेस युनिव्हर्स कोण बनल्या? तर या प्रश्नाचं उत्तर आहे शेरी सिंग. नुकतीच पार पडलेली अठ्ठेचाळीसवी मिसेस युनिव्हर्स स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? आणि ही आली होती मनिला, फिलिपाईन्स. आता ही मन याच्याबद्दल माहिती बघूया. हे दोन प्रश्न आहे. बघा, भारताच्या शेरी सिंगने मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब जिंकला आहे. हा किताब जिंकणारी ती भारतातील पहिली महिला ठरली आहे. सगळं एक एक वाक्य महत्वाचं आहे बरं का. तिने या स्पर्धेत एकशे वीस देशातील सहभागींना मागे टाकले. अठ्ठेचाळीसवी मिसेस युनिव्हर्स स्पर्धा होती, म्हणजे पहिल्यांदा जर भारत जिंकला तर अठ्ठेचाळीस वेळा हरलेला आहे, म्हणजे कदाचित भाग घेतला नसेल पण पहिल्यांदा जिंकलाय. फिलिपाईन्स मधील मनिला, ठीक आहे, मनिला ही फिलिपाईन्सची किंवा फिलिपिन्स सुद्धा याला म्हणतात, ठीक आहे, आपल्या उच्चारावरती डिपेंड करतात. मधील मनिला येथे आयोजित करण्यात आली होती. मुख्य कालावधी होता एक ते नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. शेरी सिंग ही भारताची पहिली मिसेस युनिव्हर्स आहे. आता मिसेस आणि मिस मध्ये फरक तुम्हाला पुढे सांगतोच. स्पर्धेचं ठिकाण होतं जसं की मी सांगितलं ओकाडा, मनिला, फिलिपिन्स. स्पर्धाचं नाव होतं मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस, है ना, मिस युनिव्हर्स वेगळी. फायनल स्पर्धा झाली आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला आणि मिसेस युनिव्हर्सच्या ही अठ्ठेचाळीसवी आवृत्ती होती जे आपण बघितलं. आता ही महत्वाची गोष्ट, ही विवाहित महिलांसाठी सर्वात जुनी स्पर्धा आहे. ठीक आहे, मिसेस युनिव्हर्स अर्थात मिसेस या नावातच सगळं आलं. ठीक आहे, अविवाहित महिलांसाठी ही नाही. या स्पर्धेत एकशे वीस स्पर्धकांनी भाग घेतला, म्हणजे एकशे वीस देशाच्या स्पर्धकांनी भाग घेतला, प्रतिनिधींनी भाग घेतला. शेरी सिंग या नवी दिल्लीच्या रहिवासी आहेत आणि त्यांचा जन्म उत्तर प्रदेशमध्ये झालेला आहे.
त्याच्यामुळे विजेता देश भारत आहे, भारताच्या शेरी सिंग, तर पहिली उपविजेती सेंट पीटर्सबर्ग. आणि मिसेस युनिव्हर्स आणि मिस युनिव्हर्स वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक सात, भारतीय सैन्याने नुकतीच कोणती anti drone grid system launch केली आहे? आणि या सिस्टीमचं नाव आहे सक्षम. बघा, भारतीय सैन्याने सक्षम anti drone grid system launch केली. आता अँटी ड्रोन ग्रिड सिस्टीम म्हणजे काय ते पहिल्यांदा लक्षात घ्या की कोणत्याही देशानं ड्रोनच्या माध्यमातून आपल्यावर हल्ला करण्याचं काम केलं किंवा देखरेख करण्याचं किंवा हेरगिरी करण्याचं काम केलं तर ते ड्रोन आपल्याला कंट्रोल करता आले पाहिजे. म्हणजे दुसऱ्याचं जर ड्रोन आपल्याकडे आलं, ते ड्रोन निष्काम करून जर त्याच्यामध्ये हत्यार असतील, काही स्फोटक असतील, तर ते सगळं आपल्या कंट्रोलमध्ये घेऊन निष्काम करण्याचं काम ही अँटी ड्रोन प्रणाली करत असते. तर ही सक्षम म्हणजे kinetic soft and hard kill asset मॅनेजमेंटसाठी situational awareness. ठीक आहे. आता ही तीन हजार मीटर पर्यंतची ड्रोनची रिअल टाइम माहिती देते. तीन हजार मीटर म्हणजे तीन किलोमीटर. ठीक आहे. आपण जर एखाद्या ठिकाणी तर त्या ठिकाणापासून कोणत्याही दिशेला तीन किलोमीटर पर्यंत ती अँटी ड्रोन सिस्टम काम करते. आठवा प्रश्न बघा, नुकताच कोणत्या बँकेने my business launch my business Q R, इथे किंवा झालं print mistake, Q R launch केले आहे? तर हे केले आहे एच डी एफ सी बँकेने. ठीक आहे. बघा, एच डी एफ सी बँकेने my business Q R launch केले आहे, जे लहान व्यापाऱ्यांसाठी डिजिटल ओळख आणि पेमेंट सुलभ करेल. ते ग्लोबल फिनटेक वेस्टमध्ये सादर करण्यात आले आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. आता हे हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक नऊ, राष्ट्रीय लाल यादी म्हणजेच नॅशनल रेड लिस्टनुसार भारत जगातील किती मेगा डायव्हर्स देशांमध्ये समावेश आहे? तर हा आहे ऑप्शन सी, सतरा देशांमध्ये. प्रजातींची यादी आणि त्यांच्या संवर्धनाची स्थिती दर्शवते. परत एकदा सांगतो, नॅशनल रेड लिस्ट म्हणजे दुर्मिळ आणि धोक्यात असलेल्या वनस्पती व प्राण्यांच्या प्रजातीची यादी जी त्यांच्या संवर्धनाची स्थिती दर्शवते. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे. तर ही यादी राष्ट्रीय स्तरावर भारतीय प्राणी सर्वेक्षण म्हणजेच झेड एस आय आणि भारतीय वनस्पती सर्वेक्षण म्हणजे बी एस आय यांच्या संयुक्त विद्यमाने तयार केली जाते, जे आंतरराष्ट्रीय स्तरावर International Union for Conservation of Nature म्हणजेच I you C एनच्या मार्गदर्शक तत्वानुसार अद्ययावत केली जाते. ठीक आहे, अपडेटेशन यांच्या तत्वानुसार होतं. तर भारतात चार प्रमुख जैवविविधता हॉटस्पॉट आहेत, ज्यात हिमालय, पश्चिम घाट आणि इंडो बर्माचा काही विशिष्ट भाग काही भाग समाविष्ट आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. दहावा प्रश्न बघूया. महाराष्ट्र शासनाच्या वतीने तीन ऑक्टोबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अभिजात मराठी भाषा दिवस. ठीक आहे.
हा, आता आपण एक सिरीज बघतोय, त्यामध्ये काल आणि परवा आपण फेब्रुवारी आणि जानेवारी आणि फेब्रुवारी अशा महिन्यातले दिनविशेष आणि थीम बघितल्या. आज आपण बघणार आहोत मार्च. ठीक आहे, ही प्रिंट मिस्टेक थोडीशी समजून घ्या. चार्म झालेला आहे मार्च, बाकी तारखा ओके. तर मी दन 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 वाचून आपण याला खतम करू. तर एक मार्च शून्य भेदभाव दिन आणि ह्या दोन हजार पंचवीसच्या थीम आहेत, हे लक्षात ठेवा, म्हणजे मी दरवेळी ते सांगत बसत नाही. ठीक आहे, एक मार्च शून्य भेदभाव दिन आणि याची थीम आहे आम्ही एकत्र उभे आहोत. एक मार्च जागतिक नागरी संरक्षण दिन, याची थीम आहे नागरी संरक्षण, लोकसंख्येच्या सुरक्षेची हमी. एक मार्च नागरी लेखा दिन, या दिवशी नववा नागरी लेखा दिन होता, याची थीम नाहीये. तीन मार्च जागतिक वन्यजीव दिन, वन्यजीव संरक्षण वित्त, लोक आणि ग्रहांमध्ये गुंतवणूक अशी याची थीम आहे. तर सात मार्च जनऔषधी दिवस, याला थीम नाहीये. आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन, याची थीम आहे सर्व महिला आणि मुलींसाठी हक्क, समानता, सक्षमीकरण. नऊ मार्च जागतिक किडनी दिवस, तुमची किडनी ठीक आहे का अशी याची थीम आहे. तर नऊ March C I S F स्थापना दिन, सुरक्षित तट समृद्ध भारत अशी याची थीम आहे. आंतरराष्ट्रीय महिला न्यायाधीशांचा दिवस दहा मार्च. तर चौदा मार्चला आहे आंतरराष्ट्रीय पाय किंवा आंतरराष्ट्रीय गणित दिवस, गणित कला आणि सृजनशीलता अशी याची थीम आहे. पंधरा मार्चला आहे जागतिक ग्राहक हक्क दिन आणि याची थीम आहे शाश्वत जीवनशैलीसाठी एक न्याय संस्करण सॉरी संक्रमण. सोळा मार्चला राष्ट्रीय लसीकरण दिवस, सर्वांसाठी लसीकरण, निरोगी भविष्याची खात्री. एकोणावीस मार्च जागतिक पुनर्वापर दिन, रिसायकलिंग हिरोज. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस, याला थीम नाही आहे. एकवीस मार्च जागतिक वन दिन, वन आणि अन्न. बावीस मार्च जागतिक जल दिन, हिमनदी संवर्धन ही त्याची थीम आहे. तर तेवीस मार्च जागतिक हवामान दिन, एकत्रितपणे पूर्ण चेतावणीने अंतर बंद करणे. चोवीस मार्च जागतिक कबड्डी दिन, टीमवर्क आपले स्वप्न पूर्ण करते अशी याची थीम आहे. तर चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिनाची थीम आहे होय आम्ही क्षयरोगाचा अंत करू शकतो, वचनबद्ध व्हा, गुंतवणूक करा, वितरित करा. सव्वीस मार्चला आहे जागतिक क्षमतेचा दिन, तर हो आपण क्षमतेचा उपयोग करू शकतो, चळवळ वाढवा, विचार वितरित करा. तीस मार्चला आहे आंतरराष्ट्रीय शून्य कचरा दिन, फॅशन आणि कपड्यां कापडांमध्ये शून्य कचरा. तर तीस मार्चला आहे राष्ट्रीय डॉक्टर्स दिन, मुखवट्याच्या मागे उपचार करणाऱ्यांना कोण बरं करतो अशी याची थीम आहे. तर आपले जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च तीन महिने झालेले आहे. पुढचा उद्याच्या व्हिडिओत आपण एप्रिल महिना घेऊ. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक अकरा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दोन ते तीन दिवसांऐवजी एक दिवसात किंवा काही तासातच चेक क्लिअरिंग करण्याचा निर्णय कधी लागू केला? आणि हा लागू केला चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला.
बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नवीन नियमांतर्गत चार ऑक्टोबर पासून चेक क्लिअरिंग दोन ते तीन दिवसांऐवजी एका दिवसात किंवा काही तासातच करण्याचा निर्णय बँकेने घेतला आहे. कोणी घेतला? Reserve bank India. काय याचा उद्देश? तर याचा मुख्य उद्देश म्हणजे बँक व्यवहार जलद, सुरक्षित आणि कार्यक्षम करणे हा आहे. पूर्वी चेक क्लिअर होण्यासाठी दोन ते तीन दिवस, कधी अधिकही दिवस लागत असत. ठीक आहे. नवीन प्रणालीमुळे एका दिवसात चेकची रक्कम खात्यात जमा किंवा डेबिट करणे आरबीआयने अनिवार्य केले आहे. चेक ट्रंकेशन सिस्टीम सारख्या डिजिटल पद्धतीचा वापर करून बँकिंग प्रक्रिया अधिक तांत्रिक आणि कार्यक्षम बनवण्यावर भर देण्यात आला आहे. मात्र हे याची अंमलबजावणी फार होताना दिसत नाही, काही बँका तक्रारी करतात, ही याची वस्तुस्थिती आहे. असो. प्रश्न क्रमांक बारा बघा, I U C N जागतिक संवर्धन काँग्रेस दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी पार पडली? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन ए अबुधाबी, संयुक्त अरब अमिराती. ठीक आहे, संयुक्त अरब अमिरातीमधील अबुधाबी या शहरात. बघा त्याच्याबद्दलची माहिती आहे. I U C N जागतिक संवर्धन काँग्रेस दोन हजार पंचवीस, ठिकाण आहे अबुधाबी, संयुक्त अरब अमिराती. कालावधी आहे नऊ ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. दर चार वर्षांनी ही आयोजित होते. जगातील सर्वात मोठा संवर्धन कार्यक्रम आहे. डिसेंबरमध्ये एकशे नव्वदहून अधिक देशांनी स्वीकारलेल्या जागतिक जैवविविधता आराखड्याचे पालन कसे करावे यावर चर्चा केली जाईल. ठीक आहे, म्हणजे ही सध्या चालू आहे नऊ ते पंधरा म्हटल्यावर. ठीक आहे, पर्यावरणीय आणि विकास आव्हाने आणि त्यांना तोंड देण्यासाठी कृती निश्चित करण्यासाठी सरकार, नागरी समाज, आदिवासी लोकांच्या संघटना, व्यवसाय आणि शैक्षणिक क्षेत्रातील नेत्यांना एकत्र आणते. ही खूप महत्वाची परिषद सभा आहे. तेरावा प्रश्न बघा, विकसित भारत बिल्डकॉन दोन हजार पंचवीस कोणत्या मंत्रालयाने लॉन्च केले? तर हे लॉन्च केलेले आहे शिक्षण मंत्रालयाने. ठीक आहे, बघा विकसित भारत बिल्डकॉन दोन हजार पंचवीस शिक्षण मंत्रालयाने अटल इनोव्हेशन मिशन आणि नीती आयोगाच्या सहकार्याने दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी लॉन्च केलं. इयत्ता सहावी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी त्याचा ब्रँड अँबॅसिडर आहे कॅप्टन शुभांशु शुक्ला. देशभरातील सुमारे अडीच लाख शाळांमधील विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तर भारतातील आतापर्यंतचा सर्वात मोठा विद्यार्थी नवोन्मेष उपक्रम आहे आणि याचा उद्देश आहे, याच्यावर प्रश्न विचारले जातात, शालेय विद्यार्थ्यांना आत्मनिर्भर भारतसाठी कल्पना, नवनिर्मिती आणि उपाय तयार करण्याची संधी प्रदान करत आहे. ठीक आहे, चौदावा प्रश्न बघा, आठवी इंटरनॅशनल सोलार अलायन्स बैठक कुठे पार पडली? परिषदेवरचा किंवा बैठकीवरचा प्रश्न आहे आणि हिचा उत्तर आहे ऑप्शन बी दिल्ली, भारत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चौदा हम्म बघा, आठवी इंटरनॅशनल सोलार अलायन्स बैठक नवी दिल्ली येथे. I S A म्हणजेच इंटरनॅशनल सोलार अलायन्स आवृत्ती होती आठवी, दिनांक सत्तावीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी सुधारणा करायची, कुठे पार पडली असं मी म्हटलो, कुठे पार पडणार आहे, कारण सत्तावीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान ती पार पडणार आहे. ठीक आहे. यजमान देश आहे भारत, ठिकाण आहे भारत मंडपम नवी दिल्ली. सहभाग आहे एकशे तेवीस चोवीस देशांच्या प्रतिनिधींचा, म्हणजे एकशे चोवीस देशांचा. I S एचं मुख्यालय आहे गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी. तर I S एची स्थापना दोन हजार पंधरा मध्ये COP twenty one Paris, Bharat आणि फ्रान्सद्वारे करण्यात आली. तर I S एचे महासंचालक आहेत आशिष खन्ना. खूप महत्वाची गोष्ट आहे. पंधरावा प्रश्न बघा, भारत आणि रशिया या दोन देशांदरम्यान होणाऱ्या लष्करी युद्ध सरावाचे नाव काय आहे? तर याचं नाव आहे ऑप्शन बी इंद्र. ठीक आहे. तर इंद्र युद्ध सराव दोन हजार पंचवीस कोणत्या देशांदरम्यान होतो? भारत आणि रशिया रशियाचा हा लष्करी सराव आहे. ठिकाण याचं आहे बिकानेर राजस्थान. आणि हा आत्ताचा लेटेस्ट मधला सराव झाला सहा ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे सध्या चालू आहे. सुरुवात याची दोन हजार तीन मध्ये झाली आणि याच्या आधीचा शेवटचा सराव दोन हजार एकवीस मध्ये झाला होता. याचं नाव एकच असतं बघा, हा इंद्र हे नाव. ठीक आहे, आवृत्ती वेगवेगळ्या असतात. तर उद्देश काय आहे? दहशतवाद विरोधी कारवाया करणे तसेच भारतीय आणि रशियन सैन्यामधील समन्वय मजबूत करणे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा. तर हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही नोट लक्षात ठेवा. चालू घडामोडीवाला लवकरच आपल्यासाठी घेऊन येत आहे चालू घडामोडी दोन हजार चोवीस पंचवीस मधल्या सर्व समावेशक नोट्स अगदी माफक दरात. तर ह्या नोट्सचे वैशिष्ट्य आहे अडीच हजार प्लस प्रश्न, आकर्षक माइंड मॅप्स आणि भरपूर साऱ्या गोष्टी यामध्ये आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही पोलीस पाटीलचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आपण एक महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा व्हिडिओ सुद्धा यूट्यूब आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो सुद्धा बघून घ्या. मोफत पी डी एफ आणि क्विजसाठी Telegram Channel चालू घडामोडीवाला जॉईन करा आणि इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.